मधुर होती जिची वाणी अशी जन्मली तत्वज्ञानी राणी <गराय> मधुर होती जिची वाणी अशी जन्मली तत्वज्ञानी राणी गाजवल्या जिने दिशा दाही तिचा उत्तुंग कार्याला खरच सीमा नाही तिचा उत्तुंग कार्याला खरच सीमा नाही सुखात नांदली आमची जनता कारण उत्तम शासन तत्वज्ञानी राणी होती अहिल्या राजमाता होती अहिल्या राजमाता माझे

राज्यकारभार करताना हजारो लोकांच्या जीवनात उजेड दिला त्यांचं त्यांनी महिला सक्षमीकरणासाठी शिक्षणाच्या संधी दिल्या नानी आणि शेतकऱ्यांना सवलती दिल्या विधवा स्त्रियांना मान दिला आणि आणि धार्मिक स्थळांमध्ये पायाभूत सुविधा निर्माण केल्या माझं राज्य हे माझ्या लोकांचं घर आहे आणि मी त्यांची आई आहे हे वाक्य त्यांच्या प्रशासनाचा आत्मा महामंत्र होता राणी असूनही विशेष म्हणजे त्यांच्यात अहंकार नव्हता आणि म्हणूनच त्यांना राजमाता नव्हे तर राष्ट्रमाता म्हणायला हवे आणि म्हणूनच त्यांना राजमाता नव्हे तर राष्ट्रमाता म्हणायला हवे आजची आदर्श कोणाला म्हणावे ज्यांचं कर्तृत्व प्रेरणा देतं ज्यांनी शक्तीला सेवा दिली आणि नेतृत्वाला नम्रता दिली त्या म्हणजे अहिल्यादेवी होय आजची जीवन वाट साल के लितर एक तेजस्वी नागरिक बनेल मी भक्ती पांडुरंग मिसाळ या भाषणातून एक संकल्प करते की अहिल्याबाई होळकर यांच्यासारखं लोक कल्याण करण्याचे स्वप्न मीही पाहि आणि त्यासाठी झटेल अहिल्याबाई होळकर अहिल्याबाई होळकर धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र